Pruthvitatva जे म्हणताय तुम्ही, तर त्याच्यामुळे काय अडचणी येऊ शकतात साधारण वास्तुशास्त्र बिघडल्यावर?
पहिले त्याच्या आता दिशा आपण बघितल्या, दक्षिण ते नैऋत्य Pruthvitatva आहे. त्याचे जे गुणधर्म आहे, दक्षिण दिशा ही आपल्याला सक्सेस देणारी आहे. बऱ्याच लोकांच्या बाबतीत बघा, त्यांना फेमस मिळत नाही, भरपूर काही गोष्टी करतात, ते अभ्यास करतात किंवा जॉब असेल, बिझनेस असेल, बरेच कोर्सेस असतील, प्रसिद्धीसाठी ना भरपूर काही एनर्जी लावतात, पण फेम मिळत नाही त्यांना. तर त्यांची दक्षिण दिशा इम्बॅलन्स दिसून येते. इम्बॅलन्स म्हणजे कशी, चुकीचे रंग तिथं असतात. तर ती दक्षिण दिशा फायरची आणि पृथ्वी तत्वाची आहे. तिकडं जर निळा रंग असेल, पाणी असेल, जलतत्व असेल, तर ते चुकीचं आहे ना. त्यामुळे दक्षिण दिशेला जे आहे ना, दक्षिणेपासून नैऋत्यपर्यंत पिवळा रंग असणं गरजेचं असतं. प्लस नेम फेमसाठी, प्रसिद्धीसाठी ज्या लोकांना अडचणी जात असतील त्यांनी दक्षिण दिशेला आपला स्वतःचा फोटो लावाल किंवा जर नोकरीमध्ये असाल तर सगळ्यात बेस्ट आहे आपली फोटो फ्रेम दक्षिणेला लावायची. त्याच्याने तुम्हाला यश संपादन होताना दिसतं, तुमचं जे काही फेम जो आहे तो वाढताना दिसतो. प्लस जे लोक व्यापार करतात, व्यापाऱ्यांसाठी जे आहे तर त्या दिशेला तुमचा ब्रँड असेल, तुमचा लोगो असेल, तुमचं जे काही व्यवसाय आहे त्याचा बोर्ड जो आहे तो पिवळ्या किंवा लाल रंगामध्ये जर तुम्ही लावाल, छोटा मोठा कुठलाही ऑफिस असेल तर दक्षिण दिशेला तुमचं केबिन असेल, केबिनच्या दक्षिण दिशेला सुद्धा तुमचा ब्रँड जो आहे, जी पार्टी आहे, बोर्ड आहे, तो असणं अतिशय शुभ. त्याच्याने सक्सेस जो आहे किंवा यश, मान, सन्मान, प्रसिद्धी जी आहे ती वाढताना दिसून येते.